माझ्या राजकीय आयुष्याला खऱ्या अर्थानं ज्यांनी बळ दिलं, त्यांनी ज्या अपेक्षेनं मला तिकीट दिलं, अशा आमदार राजूभैया नवघरे यांच्या अपेक्षेला मी तडा जाऊ देणार नाही. त्याचबरोबर पुढील पाच वर्ष मी तुमचा सेवक राहील असं वचन देत कन्हैया बाहेती यांनी आपलं मत व्यक्त केलं. वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातल्या प्रत्येक प्रभागात राष्ट्रवादी व शिंदे शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा होत आहे. दरम्यान सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळतोय. यावेळी कन्हैया बाहेती काय म्हणालेत पाहूयात.
व्यासपीठावर उपस्थित आजच्या सभेचे अध्यक्ष चांदभाई, माझ्या राजकीय आयुष्याला ज्यांनी खऱ्या अर्थाने आज बळ दिलं, आपल्या वसमत नगरीचे कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे, उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या प्रभागातील होणारे भविष्याचे भावी नगरसेवक प्रथमेश जैन आणि स्नेहाताई या सर्व सोबतच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून माझी आई आहे. काल आज सकाळी माझी आई आपल्या सर्वांच्या संपर्कात येऊन गेली, आपल्या घराघरापर्यंत येऊन गेली. मी जास्त काही बोलत नाही, आम्हाला समोर पण सुद्धा भैयाला सभा आहे. मी एवढंच तुम्हाला सर्वांना वचन देतो, जो आपल्या प्रभागाचा रखडलेला विकास आहे हा येणाऱ्या एक बावीस तारखेनंतर हे फक्त आणि फक्त राजूभाई यांच्या मार्गदर्शनाखाली मी, प्रथमेश आणि स्नेहाताई हेच करू शकतात. आपण सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवावा आणि येणाऱ्या एक वीस तारखेला घड्याळ, दोन घड्याळ आणि एक धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करावा. फक्त भैयांच्या समक्ष एकच शब्द देतो, भैयानं मला ज्या भैयांनी ज्या अपेक्षेने मला तिकीट दिले मी ह्या अपेक्षेला तडा जाऊ देणार नाही. आणि आपल्या समोर सर्वांना बसलेल्यांना सुद्धा मी वचन देतो, येणारे पुढचे पाच वर्ष हा फक्त आणि फक्त मी तुमच्या सेवेसाठीच उभा राहील. मला या लोकांसारखं खायची सवय नाही, आमच्या देवदयेनं आपल्याला भरपूर दिलेलं आहे. मी फक्त आणि फक्त आपल्या सेवेसाठी उभा आहे, तरी आपण सर्वांनी आम्हाला संधी द्यावी एवढीच आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.